नटरंग राजकारणाचा आपण पाहूया दैनिक जनमत सोलापूर.
तोफिक भाई, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या प्रभागातली रणनीती कशी असणार आहे?
बोलो.
किती कोटीचा निधी तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये खर्च केला? एकंदरीत किती कोटीचा निधी खर्च केला गेला?
उस मकसद से
मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये बाबा मिस्त्री आणि तोफिक शेख हे एकत्र असणार आहेत का? MIMचे कॅन्डिडेट इकडे आले होते पूर्वी. बहुभाषिक मुस्लिम समाज आहे.
बरोबर.
यंग पोरं जे आहेत आताही MIMला मानतात. MIMला का सोडावं लागलं तुम्हाला? MIM पक्षाला का सोडावं लागलं? तोफिक भाई, इकडं बाबा मिस्त्री आणि इकडं आजर आणि मधी तोफिक भाई, काय वाटतं तुम्हाला?
हम्म, हम्म,
चेतन नरोटे म्हणले तोफिक भाई आमचेच आहेत.
हम्म,
प्रभाग तुमच्या 20 मध्ये तोफिक भाईला बघून मतदान करावं का राष्ट्रवादीला बघून मतदान करावं का विकासाला बघून मतदान करावं?
बरोबर. हाँ,
बाबा मिस्त्री, बाबा मिस्त्री विकास केला असं वाटतं तुम्हाला इथे? नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये आपले तोफिकभाई शेख हे आहेत, त्यांच्या संगट आपण संवाद साधणार आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची रणनीती कशी असणार आहे ते आपण जाणून घेऊया. त्यांच्या प्रभागामध्ये आपण विचारून घेऊन ह्यांच्याकडून. तोफिकभाई, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या प्रभागातली रणनीती कशी असणार आहे?
बोलो. परसों 15 दिसंबर को महाराष्ट्र राज्य में जो 29 महापालिका है उसका आचार संहिता लग चुकी है, इलेक्शन का बिगुल बज चुका है और 15 जनवरी को वो वोटिंग का दिन तय किया गया है. 23 दिसंबर से 30 दिसंबर तक फॉर्म नॉमिनेशन का भरने का जो यह डेट है वो 23 से 30 दिसंबर है. उसके बाद जो प्रोसीजर है पूरा वो शुरू हो चुका है. तो अभी आप बोले रणनीति क्या है, तो अभी देखो इलेक्शन जब आता है महानगर पालिका हो, आमदार का हो, लोकसभा का रहते, अभी फिलहाल तो आचार संहिता लग चुकी है महानगर पालिका की. तो अभी हम जो है लोगों के सामने जाएंगे विकास के मुद्दे पर, क्योंकि मैं यहाँ से 2 बार चुन कर आया. ये सब में पहले मैं तमाम हमारे नई जिंदगी भाग का, हमारे प्रभाग के लोगों का शुक्रिया अदा करता हूँ, उनका आभार मानता हूँ कि लोगों ने हमें मतदान करके चुन कर दिया, महापालिका में भेजा उनके मसले मसाइल हल करने के लिए, उनके जो अपने एरिया के वार्ड के काम करने के लिए, वो मैं लोग का एहसानमंद हूँ. और अभी चालू भी जो इलेक्शन लग चुका है तो हमारा मकसद, हमारी नीयत ये है कि लोग के काम करना, विकास काम करना महापालिका के माध्यम से. दूसरे एक नगर सेवक का पद रहा तो दूसरे और भी मसले मसाइल हल होते हैं, दवाखाने के दूसरे कुछ प्रॉब्लम्स है वो भी सॉल्व करने का ये काम रहता है. एक नगर सेवक का एक पद होना ये जरूरी है. इसलिए तो हमारी सोच ये है कि हमने जो 2017 से 22 तक जो महापालिका के माध्यम से हो, राज्य शासन के माध्यम से जो हमको बजट मिला, निधि मिली, उस निधि के जरिए हमारे जो प्रभाग में विकास हुआ, ये हमारे तमाम नागरिकों को, जनता को, मतदार भाई बहनों को मालूम है। उस विकास के बलबूते पर ही हम लोग के सामने जाएंगे जो अब आने इलेक्शन के अंदर।
किती कोटीचा निधी तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये खर्च केला आहे आतापर्यंत?
देखो, तो महानगर पालिका में जो है 5 साल में भांडवली हदवाड़ को जो शहर को निधि 25 से 30 लाख मिलता था, हदवाड़ को हमारे 35 लाख मिलता था भांडवली निधि, और 6 लाख वार्ड वाइज। तो ऐसे 5 साल का हिसाब है जो 5 साल में भरपूर निधि मिली हमारे को। और दूसरी निधि जब हम 2020-21 में राष्ट्रवादी पार्टी में जो प्रवेश हुआ हमारा, ये लोगों के विकास करने के लिए, काम करने के लिए, उस मकसद से।
एकंदरीत किती कोटीचा निधी खर्च केला गेला साहेब?
देखो, तो 5 साल में 2 से 2.25 कोटी वो महापालिका के माध्यम से मिली और भरने मामा के माध्यम से कम से कम 1.5 से 2 कोटी मिली मेरे को। ऐसे 4 कोटी के ऊपर मेरा काम हुआ ये महापालिका के माध्यम से और राज्य शासन के माध्यम से पूरे प्रभाग के अंदर। जैसे कि नई जिंदगी भाग जो आनंद नगर 3 है, सिद्धेश भाग नंबर 2 से 5 है, तिलक नगर है, काजल नगर है, गजानन नगर है, गबीबी नगर जोगोपट्टी थी, लोकमान नगर, मंत्री चंडक, अंतर्योदय नगर, बसवेश्वर नगर, शिरत नगर, सोसाइटी थे हमारे कुछ मागासवर्गीय समाज के है, कोरोना ने सोसाइटी, आम्बेडकर सोसाइटी, अशोक सम्राट सोसाइटी, ऐसे बहुत से सोसाइटी जो थे वहाँ पर भी अपना ये अन्ना साठे मागासवर्गीय निधि के माध्यम से वहाँ काम हुआ, राज्य शासन के माध्यम से काम हुआ। ऐसे 4-4.25 करोड़ का तो काम हुआ अंदाजा मेरे हिसाब से।
तौफिक भाई, अर्धा प्रभाग तुमचा MIMचा होता पूर्वी, तुम्ही MIM कडनं उभारले तेव्हा. अर्धा 21 था, 21, अभी 20 हो गया.
पहले का प्रभाग 21 था, हाँ, अभी 20 हो गया।
अभी जे पुढचा अर्धा प्रभाग आहे ते काँग्रेसच्या बाबा मिस्त्रीचा भाग होता, बरोबर.
बरोबर था।
मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये बाबा मिस्त्री आणि तौफिक शेख हे एकत्र असणार आहेत का?
एकत्र म्हणजे
एकत्र म्हणजे रिंगणामध्ये, निवडणुकीच्या रिंगणामध्ये.
देखो, हर पार्टी के उम्मीदवार रहने वाले, कांग्रेस है, भाजपा है, राष्ट्रवादी है, MIM है, शिंदे सेना है और उद्धव सेना वो है, बसपा रहेंगी, RPI रहेंगी, अपक्ष लोग रहेंगे, हर पार्टी के उम्मीदवार जो रिंगन में रहेंगे, चाहे पर सोलापुर शहर के प्रभाग जो भी रहेंगे, तो हर उम्मीदवार को अधिकार है। आदरणीय डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर साहब ने घटने में जैसे मतदान करने का अधिकार दिया, वैसे निवडणूक लड़ने का भी अधिकार दिए सो है। हर पार्टी के लोग रहेंगे। अब जनते के हाथ में, मतदार के हाथ में, कौन उनके काम करे सो, कौन विकास हुआ हद्दवाड़ भाग का, नई जिंदगी भाग का, वो जनता तय करेगी तो किसको मतदान करने का सो।
येणाऱ्या निवडणुकीमध्ये बाबा मिस्त्री आणि तोफिक शेख एकत्र राहणार नाही असं चित्र दिसायला लागलंय.
हाँ, बाबा की पार्टी अलग है, हमारी पार्टी अलग है। बाबा मिस्त्री साहब की पार्टी अलग है, तौफीक शेख की पार्टी अलग है। पैनल उनका अलग रहेगा, पैनल हमारा अलग रहेगा। अब वो जनते के ऊपर छोड़ते हैं हम कि किसको साथ देते हैं, किसको मतदान करते हैं.
तोफिक भाई, तोफिक भाई, MIMचे कॅन्डिडेट इकडे आले होते पूर्वी.
मतदार के हाथ में.
बहुभाषिक मुस्लिम समाज आहे.
बरोबर.
यंग पोरं जे आहेत आताही MIMला मानतात इथं या प्रभागामध्ये. मानतात का नाही?
अब मानने रहते तो हर पार्टी को मानने वाले लोग रहते हैं, हर नेता को मानने वाले लोग रहते हैं। यंग ग्रुप रहते, बुजुर्ग रहते। अभी कैसा है, हर पार्टी की ध्येय धोरण रहती है, हर पार्टी की सोच रहती है, विचार सरणी रहती है। अब वो पब्लिक को, मतदार को किस तरह बात करना, भाषण करना, ये समझाना. अभी देखो, हर समाज धर्म के लोग हर मतदार संघ में रहते हैं। अब मैं आपको बार बार ये बोल रहा हूँ, मतदार के ऊपर है, लोग के ऊपर है। हर पार्टी यहाँ रहने वाली रिंगन के अंदर, लेकिन पब्लिक हमारे जो हद्दवाड़ भाग के है, प्रभाग 20 के है, नई जिंदगी के लोग हैं, वो साहब ये समझदार है, अच्छे लोग हैं। वो किसी को बताते नहीं कौन सी पार्टी को मतदान हम करने वाले, लेकिन उनको मुझे अल्लाह की जैसी पूरी उम्मीद है, हमारे लोग पर भरोसा है, वो समझ सकते हैं कौन सुख दुख में आया, कौन काम करने वाला है, कौन विकास करने वाला है, कौन निधि खींच कर लाने वाला है। महानगर पालिका जो बम्बई मंत्रालय से रहती है, नेते लोग पैसे रहते हैं। और मैं आपके चैनल के माध्यम से हम लोग को बोलना चाहूँगा, ये नई जिंदगी बाग का विकास करने के लिए, अच्छी निधि मिलने के लिए हम राष्ट्रवादी पार्टी में प्रवेश करें सर, ये हमारा मकसद है।
MIMला का सोडावं लागलं तुम्हाला? MIM पक्षाला का सोडावं लागलं?
वो मेरा वैयक्तिक प्रश्न है वो.
नाही, तरी बी काय तर तुमच्या पक्षामध्ये वाद विवाद झालेत का? का निधीसाठी झालंय का?
वाद विवाद नहीं हुआ, कुछ मसले मसाइल रहते वो जो ओपन में चैनल में बोलने के नहीं रहते है। देखो, हमारे लोग के विकास करने के लिए, काम करने के लिए तो हम पहले पवार साहब और अजित दादा पवार साहब, ये दोनों एक थे नेते लोग हमारे।
तो राष्ट्रवादी पार्टी एक थी. 2022 के बाद पार्टी अलग ही, 22 या 23 में. अब वो आपको मालूम है, तो अब वो छोड़ने का कारण अलग है. तो लोगों का भला होना, विकास होना, या हमारे को हर भाग में, नई जिंदगी में माइनॉरिटी को, मागासवर्गीय समाज को एक सुरक्षा मिलना, लोगों की सेफ्टी होना, विकास होना, ये बात से हम राष्ट्रवादी पार्टी में प्रवेश हुआ.
तोफिक भाई, इकडं बाबा मिस्त्री आणि इकडं आजर आणि मधी तोफिक भाई, काय वाटतं तुम्हाला?
मैं वो बोला ना भाई आपको कि हर पार्टी को अधिकार है निवडणूक लड़ने का, सब उम्मीदवार आने वाले. तो अभी ये पब्लिक के हाथ में है, मतदार के हाथ में, जनते के हाथ में, किसको मतदान करना, कौन उनके काम में आ सकता, कौन निधि ला सकता, कौन विकास कर सकता, ये जनते के हाथ में है.
चेतन नरोटे म्हणले, तोफिक भाई आमचेच आहेत आणि आम्ही त्यांना सांगू, बाबा मिस्त्री आणि तोफिक भाई एकत्र आला तर हे प्रभाग चांगला होऊ शकतो, ताकद मिळू शकते. असं होऊ शकते का तिथं?
नाही, त्यांची अशी सोच असतील, परंतु तसं माझा काही विचार नाही तसं.
नाही, ते म्हणतात की आरिफ भाईला अशी बोलणी बोलतो आम्ही आणि आरिफ भाईला बोलून तोफिक भाईला सांगायला लावतो किंवा मी वैयक्तिक जाऊन तोफिक भाईला भेटतो, असं होऊ शकतंय?
देखो भाई, वो आरिफ भाई शेख माजी महापौर है, मेरे बड़े भाई है. बाबा मिस्त्री कांग्रेस पार्टी में है, वो भी मेरे अच्छे दोस्त है. तो मैं चेतन, आपके चैनल के माध्यम से चेतन भाऊ से गुजारिश करूंगा कि आरिफ भाई माजी महापौर है, अच्छा उनका काम है, एक सीनियर है, एक हाजी है, तो आरिफ भाई को उम्मीदवारी देना वहाँ पर. और अभी कैसा है, फॉरेस्ट भाग रहने दे, प्रभाग चाहे 15 रहने दे, वहाँ भी हर पार्टी के लोग रहेंगे, हर पार्टी के उम्मीदवार रहेंगे. वहाँ की जनता तय करेंगे, मतदार तय करेंगे कि आरिफ भाई होना, कि राष्ट्रवादी होना, कांग्रेस होना कि भाजपा होना, वो वहाँ की जनता मतदार तय करेगी. खाली आपके चैनल के माध्यम से मेरी ये है कि आरिफ भाई एक निष्ठावंत है और कांग्रेस पार्टी के सीनियर है, माजी महापौर है, उनका एक्सपीरियंस है, तजुर्बा है, तो उनको भी न्याय देना, ऐसी मेरी सोच है.
तुम्ही म्हणलाय की आरिफ भाई निष्ठावंत कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे, पण भाजपमध्ये का वर लढाई केली त्यांनी गेल्या वेळेस?
ते नाराज होऊन गेले.
काय नाराजी एवढी काय होती?
काँग्रेसचे काही नेत्यांना गलतफहमी झाली, चुकीचं जरा त्यांचा संभ्रम झाला की 2014मध्ये तोफिक शेख एमआयएमकडून आमदार गेल लढवली, तर आरिफ त्यांना सपोर्ट दिले असतील, काम केले असेल. तर 2014 म्हणजे फॉरेस्ट भागातील सर्व लोकांना माहीत आहे, माझ्या नातेवाईकांना माहीत आहे की 14मध्ये आरिफ भाई माझं काम बिलकुल केले नाही. ते तटस्थ राहिले, या काँग्रेसचं काम केले असतील, तर माझं तर त्यांनी काम नाही केले का 14मध्ये, हे मी ठाम सांगू शकतो मी ठामपणे.
म्हणजे आरिफभाईंनी तुमच्या 2014ला काम केलं नाही
काम नाही केले, नाही केले, नाही केले. काँग्रेस पक्षात ते होते, त्यांनी प्रणितीताईचे काम केले असं मला वाटतंय.
त्यांचे.
परंतु 14 म्हणा, 2019 म्हणा, 2024 म्हणा, ते MIMची एक लाट होती. जे आमचे मुस्लिम समाजातील युवक वर्ग असेल, मिडियम वर्ग म्हणा, बुजुर्ग लोक म्हणा, एक असं असद ओवैसीला मानणारा वर्ग आहे, त्याचे फॅन्स फॉलोअर्स त्याला जास्त आहे. त्यांचे तोंड बघून मला फारुख शाब्दीला व MIM पार्टीला मतदान केले असं मला वाटतं.
प्रभाग तुमच्या 20 मध्ये तोफिक भाईला बघून मतदान करावं का राष्ट्रवादीला बघून मतदान करावं का विकासाला बघून मतदान करावं इथल्या लोकांनी?
हां, तिन्ही गोष्टीला तोफिक शेखचा चेहरा बघून, तोफिक शेख लोकांच्या सामान्य नागरिकांच्या सुखादुखात येतोय ते सांगू नये मी, ते मी नेकी म्हणा, सवाब म्हणा, पुण्य म्हणा, ते करण्यासाठी मी लोकांच्या सुखादुखात येत असतो. ते लोकांनी मला निवडून दिले म्हणून मी प्रामाणिकपणे लोकांच्या सोबत राहिलेलो आहे, विकास केलेला आहे. तर हो, राष्ट्रवादी पार्टीचे ध्येय धोरण हे सामान्य नागरिकापर्यंत ते जातीवाद कधी करत नाही राष्ट्रवादी पार्टी. हां, दादाचे जे काम आहे शाहू फुले आंबेडकरचे विचारधाराला घेऊन अजितदादा पूर्ण जिल्ह्यात म्हणा, महाराष्ट्र राज्यात म्हणा काम करतात, सर्व लोकांना घेऊन चालतात, ते कधी हिंदू मुस्लिम करत नाही दादा. तर तिन्ही गोष्ट विचारात घेऊन येथील जनता म्हणा, मतदार बंधू भगिनी यांनी विचार करावा व मला पुन्हा एकदा या लोकांची सेवा करण्यासाठी संधी द्यावी अशी माझी विनंती असणार आहे.
बाबा मिस्त्री विकास केला असं वाटतं तुम्हाला इथं
कसं आहे माहिती आहे का, काँग्रेसची सत्ता नव्हती कुठं महानगरपालिकेमध्ये, ना काँग्रेसची होती ना MIMची होती, भाजप पार्टीची सत्ता होती.
महानगरपालिकेत?
तर सत्तेमध्ये जी लोकं असणार, नगरसेवक असणार, त्यांना निधी जे जास्त मिळते. परत महाराष्ट्र राज्यामध्ये पण भाजप सेनेची सत्ता होती, राष्ट्रवादीची सत्ता होती. त्या सत्तेच्या माध्यमातून लोकांना, नगरसेवकांना निधी मिळत असते. बाबांना कदाचित निधी जास्त मिळाली नसेल म्हणून थोडाफार विकास त्या भागात राहिलेला आहे पूर्वीच्या 20 मध्ये.
थोडा बहुत विकास राहिला तिथं, त्याच्यामुळे बाबाला फटका बसू शकतोय तोफिक शेखचा 100%.
हा राहिलेला आहे. हा नाही, माझा नाही, मतदारावर असते भाई ते. माझं काम आहे फक्त विनंती करणार, मतं मागणार, मतदारावर अवलंबून आहे की कुणाला मतदान करावं ते लोकांच्या मनावर आहे. पुन्हा पुन्हा ते सांगतो मी आपल्याला.
आलू बुकार तुमच्या बरोबर फिरताय, उपमहापौरचे जे मुलगा आहे तुमच्या बरोबर असताय.
अबुबकर सय्यद, हो, अबुबकर सय्यद
हा आलू बुकार सय्यद ते तुमच्या बरोबर असणार आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये.
असणार आहे की.
असणार आहे.
तुमचं पॅनल कसं असणार आहे?
ते फायनल आपल्याला सोमवारीपर्यंत माहीत होईल. हां, सर्व चित्र स्पष्ट होईल. का म्हणजे 23 तारखेला फॉर्म भरण्याच्या, नॉमिनेशन भरण्याच्या जे प्रोसिजर आहे ते सुरू होणार आहे. सोमवारी दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत सर्व चित्र स्पष्ट होईल आपल्यासमोर.
येणाऱ्या 4 तारखेपर्यंत,
सोमवारी हो, 22 तारखेला, 22 तारखेला.
सोमवारी. सोमवारीपर्यंत तोफिकभाईच्या प्रभागाचे चित्र स्पष्ट होतील असं तोफिकभाईंनी म्हणलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया बाबा मिस्त्री, तोफिक शेख, आजर कोण फायनल लढणार आहे त्याच्यावर आपलं लक्ष राहणार आहे ह्या प्रभागावर, प्रभाग 20 वर. मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.